आपण पाहत आहात live Maharashtra police times.
आपण पाहत आहात live Maharashtra police times news channel. Live Mahatma Gandhi जयंतीनिमित्त सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सोलापूर जील्हातून महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड व समाजसेवक सादिक नदाफ यांना गोवा राज्याची राजधानी पणजी येथे गोवा राज्याचे मुख्यमंत्री सावंत साहेब, विधान परिषद अध्यक्ष माननीय रमेश तळेकर, पद्मश्री सिंधुताई सपकाळ यांची मुलगी ममता व मुलगा आणि अभिनेत्री यांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रातील राष्ट्रीय शिखर सोशल वर्कर अवॉर्ड दोन हजार चोवीसचा भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये गौरव सन्मान करण्यात आला.
So kindly request to now Gaikwad sir, please come on the stage. Maharashtra Ratna Principal Doctor S K Gaikwad was working as a project officer at Doctor Babasaheb Ambedkar Research Training Institute, Bharatiya Pune Branch, Solapur for three years. जोरदार तालियों के साथ हम स्वागत करेंगे Social Worker Icon Award twenty twenty-four awardee respected Doctor Subhash Khanderao Gaikwad sir. Yes, thank you. For twenty twenty-four goes to respected Rajesh.
त्यावेळी राज्यातील वेगवेगळ्या प्रकारचे अवॉर्ड घेणारे सन्मानित पुरस्कार प्राप्त व ज्ञान रचना फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण साळवे उपस्थित होते.